हाय हॅलो नमस्कार आणि welcome मित्रांनो, aathvanitla kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण इला आत्याच्या घराकडे, या मागचा दारा ज्या ठिकाणी आपण मागे एकदा व्हिडिओ केलेलो, ही विहीर हा. आणि कामासून हिला उशीर झालो, उद्या जायचं आपल्या कुडाळला. कस्तुरीचे बाबा इलेत म्हणजे सासरे. इकडे तिळकट म्हणतात, मोकळा ग्राउंड हा, ज्या ठिकाणी पूर्वीपासून पोरगे खेळतच वगैरे. आता तिकडे शेती वगैरे करूची टाकली नाही, त्यामुळे स्पेशल ग्रास कटर मारून बेनावळ करूची लागते आणि नंतर खेळाक भेटता. धोंडू इला माझ्यासोबत. आत्याच्या इकडची एक खास गोष्ट की इकडे मोठमोठी अशी कलंबा वगैरे हत. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ह्याचा फणसाचा मागे झाड हा, तर सगळ्यात आधी धरता. माकडांचा वगैरे त्रास होता आणि त्याच्यापेक्षा गावातल्या लोकांचा त्रास होता. ज्यांका ज्यांका माहीत आहे हे फणस लवकर धरता, ते पुसभाजी एक फणस कोणी खाल्लो समजलो की डायरेक्ट ह्या फणसावर येतात आणि खूप सारे फणस वगैरे काढून नेतात. पूर्वी हिचे विकायचो आमचो संतो फणस, म्हणजे आत्तेचो धीर. आता काय कोण विकूच्या पण फंदात नाही आणि कोण बघत नाही. इकडे गावात त्यांच्या घरात कोण नसल्यामुळे कोणही नेतत. आपण ह्याचे फणसाचे फणस शक्यतो काढत नाही. आता घाया म्हणून काढूचे लागले, कारण नाहीतर आपल्या नावाचीच बोंबाबोंब होता जास्त ती. तर ह्या फणसाचं झाड हा प्रामुख्याने कोकणात दोन प्रकारचे फणस भेटतात, कापो आणि बरको. तर ह्यो उत्तम असो बरको फणस आणि महाशिवरात्रीच्या आधी पण पिकता, पण त्याच्यावर आता बघितलं तर कोवळे कुवरे काही ठेवलेले दिसत नाही. गावातले लोक नेतात ते नेतात, गावाच्या बाहेरचे पण लोक नेतात नाही. आता आपल्या कुरी होईया तर शोधूची लागता, काहीतरी कुवरे होते की एक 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 दोन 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 दोन. तर असे कोवळे फणस हत. तिकडे टोकाक एक मोठो फणस हा, जो लवकर भाजी एक होय, तिथनं दिसत नाही हा, म्हणजे मोबाईलातनं दिसत नाही हा, नाही तर दिसलो असतो. तर इकडे असो त्या फांद्याच्या मागे हा, म्हणजे तुमका अंदाज येत की केवढ्या लवकर हे फणस होतात. पण इकडे जर बघितलं तर हे खालचे जेवढे फणस होते ते हे सगळे ह्या असे असे काढून घेऊन गेले. दे बघूया धोंडूकडे दे ग- काकडा. मी काठी आणली हा, इतक्या उंचापर्यंत चढलोय आणि हे आता काठी काढी. एक कलंबा हलूची काकडा. या हे समोर घे,
हा हा
धर हातात घे.
तर मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारची भाजी अशी कोकणात केली जातात. कोकणात शक्यतो पुसभाजी ही फोडणी देऊनच केली जाता, ज्याच्यात मिरची ॲड केली जाता. परंतु फणसाची बिर्याणी देखील अप्रतिम होता. त्याचबरोबर फणसाची ग्रेव्हीवाली भाजी देखील होता आणि जून झालेले जे फणस असतात त्याच्या गऱ्यांची देखील भाजी होता. तर आज आपण जे फणस काढले ते आपण पुसभाजीसाठी काढलेत, पण इतर वेगवेगळ्या प्रकारचे देखील. आणि त्याचबरोबर फणसात मोठ्या प्रमाणात खनिजांचा साठो असल्यामुळे तब्येतीक चांगली असतं. डायबिटीसवाल्या पेशंटने खाऊची असतं, कारण साखरे साखर जी असतात ती शुगर नियंत्रणात ठेवतात. त्याचबरोबर ब्लड प्रेशरचे जे पेशंट असतात त्यांका देखील चालता. आणि आपला पोट साफ आणि स्वच्छ ठेवूक फणसाची झा जी भाजी आहे ती मदत करता. त्याचबरोबर हाडांचा देखील आरोग्य साम जास्त सुधारला जाता. अशा प्रकारची भाजी आहे तर आपण आज काढला आहो. तर एवढं आधी धरण फणस सुद्धा साधारण एवढे तरी गावाक होयो, एकदमच कोवळ्यो गावल्यो, पण जाऊन दे इल्यासारख्यो पाच कोवळ्यो गावल्यो. ही एक फुटली वरनं पडल्यामुळे, पण काढलेली फुकट घालणं बरोबर नाही वाटत की आपण घराकडे खाऊ. बऱ्यापैकी आपल्याला भेटलो. चला, तर पौष महिन्यात होता ही साधारण भाजी, म्हणून तिका पूस भाजी. पौष महिन्यात होणारी ती पौष भाजी, तिचो विपर्यास होऊन पूस भाजी झाली. याची बिर्याणी देखील चांगली होता. चिकनसारखे मोठे मोठे पीस करायचे आणि जसं चिकनला ट्रीटमेंट देतो बिर्याणीत तसाच करायचा. तर अशा प्रकारे इकडे आमच्या वानरांचा किती त्रास आहे बघा. घराच्या भिंतीत आणि कौलात अशी शिरडा बांधायची लागली काटेरी. चल काय करतो? हा गावल्यो घे पण कोवळ्यो नेल्यानी सगळं ओढून. हा गकड्यान पाडून काढलंय. हत पण त्यो कोवळे होत आणि वरती हत ना दोन दोन चार वरती चांगले होत, पण तो धड भाजयेच्या गऱ्याचो पण नाही होत आणि पुसभाजीचे पण नाही, मोठे झाले जरा.
मोठे आले.
ते पहिल्यापासून जर असते तर आता असे फणस मोठे झाले असते.
होय तर यंदा फणस नाहीच काय रे?
फणस नाही हे कसे हय आता कोण नसल्यामुळे जेका कोणा वाटात तो येता आपल्या घोये तेवढे काढता नाही वाटेक लागतं.
घेऊन जातात हा.
भरपूर माझ्या पुढ्यात पाच सहा जणांनी नेले. ते आम्ही कसा होता मरण ते आपण काढले तर उद्या आमच्या नावाची बॉम्बा बॉम्ब होय. ते सासरे इले होत, त्यामुळे म्हटलं त्यांका उद्या देऊ होय ना.
हा हा. ते राजू काही बोलत नाही काय कोणाला.
राजू कोणाकच बोलत नाही, राजू कोणावर येऊन दे
अरे नेतात काढून नेतात ते तळ्यावर विकतो.
नेऊन आहे ना ऐकणारे किती जण होत.
होय माहिती.
तो संतो तरी बरा मग करत होतो, आपण तरी नेऊन निकत होतो. हे राजू निकून नेऊन निकले नसते तर चालले असते.
तो मग
हे थंय जाऊन काढणारे राजूक पण सांगत नाही, डायरेक्ट येता तो पाहिला होता.
राजू काय नाही रे, ज्ञान नाही त्याचं.
<laughs> तर अशी सगळी कथा. ज्याचा हा त्याचा बघू कोण नाही हय, ज्याचा बघणारा हा त्याचा हय काय नाही. असा उलटा सुलटा जवळजवळ घरा कोकणातली बहुतेक बंद होईत इली. या कारणान गावात रवले तर पोरग्यांका कोण पुरी देत नाही आणि मुंबईत गेले तर गावचा कोण सांभाळत नाही. चला तर अशी ही पुसभाजी माका तर भरपूर आवडतं, तुमका पण कोणा कोणाक आवडतं नक्की सांगा. आणि ही पुसभाजी आता आम्ही करणार आहोत, कारण फुटलेले फणस जे आपल्याला भेटले त्याची करणार आहोत. खाऊ केव्हा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. टेम्पो आणला बागेत नाही लावतेच इकडे येईल. बागेत काढूक भेटले नाही, नाही तर आम्ही बागेतच काढले असते. आपल्याकडे अशो काटियो बिटियो भरपूर असतात काल भालूच्यो दोन बांधून घेतो काटियो. खाण्याचे डबे मामासाठी नाचणे लागतात, मग ते शोधून आणले आहेत, नारळ आणले आहेत. ज्या ठिकाणी जा भेटतात आपल्या गावठी तर आपण प्रत्येक वेळी येताना घेऊन येतो. चला आंबे चालू होईपर्यंत अशो काटियो आमच्या गाडीत बांधलेले असतात आणि ह्याची जागा आंबे चालू झाले की घळ घेतात. रवशी येते उभो. चला जाऊया जाऊया ना धोंडू. चला टाटा.